सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. रंगशारदेला विनम्र अभिवादन करून जिल्हा परिषद शाळा पाली आपणासमोर सादर करत आहे आम्ही भारताचे सृजान नागरीक ही बालनाटिका. नाट्यलेखन केलेलं आहे Umesh Khirade सर, दिग्दर्शन आहे हेमंत अधिकारी सर, वेशभूषा सौ नेहा जोगी मॅडम, रंगमंच व्यवस्था सौ कामिनी पाटील मॅडम, विशेष मार्गदर्शन मान्य श्री रविकांत गायकवाड, केंद्रप्रमुख कोशेरी, मान्य श्री लता कांबळे मॅडम, मुख्याध्यापिका पाली. पात्र परिचय. आईच्या भूमिकेत आहेत हर्षाली मंगेश भोईर.
नमस्कार. बापरे बाप, संसाराला काय काय आणावं लागतं?
शिक्षिकेच्या भूमिकेत आहेत ममता अनिल मोहनकर.
नमस्कार, मी या गावातील शिक्षिका आहे.
गीताच्या भूमिकेत आहे दीक्षा सुनील मोरे.
नमस्कार, आज खेळायला किती मजा आली.
सीताच्या भूमिकेत आहेत अस्मिता अशोक कोम.
बाई, केवढं मारलंय त्या वीटभट्टीच्या मालकानं.
शामरावच्या भूमिकेत आहेत निर्भय भगवान वाघ.
नमस्कार मंडळी, कसं चाललंय?
पिंट्या शेठच्या भूमिकेत आहेत प्रेम सत्यवान घाटाळ.
मी शेठ आहे, शेठ, या वीटभट्टीचा शेठ आहे.
पोलीस PSIच्या भूमिकेत आहेत साहिल संतोष डवला अन सतीश बराव.
आम्ही इथे चहा कॉफी प्यायला आले नाही.
रामरावच्या भूमिकेत आहेत वेदांत निलेश हिंदोळे.
नमस्कार मंडळी, बरं आहे ना?
आणि बंड्याच्या भूमिकेत आहेत जितेश कैलास तुमडा.
नमस्कार मंडळी.
तर आपणासमोर सादर होत आहे आम्ही भारताचे सृजान नागरीक, आम्ही भारताचे सृजान नागरीक ही बालनाटिका.
या, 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 या.
नमस्कार रामराव.
नमस्कार शामराव.
मग कसं चाललंय?
आमचं मजेत, तुमचं कसं चाललंय?
आमचं पण मजेत, पण तुम्ही जरा टेन्शन मध्ये दिसता.
हो, टेन्शन मध्ये आहेत.
कसलं टेन्शन?
मला तुमच्या गावी धंदा सुरू करायचा आहे.
मग तू ते पिंट्या शेठ सारखा कर ना.
करता येईल का?
हो, स्वातंत्र्याचा हक्क संविधान दिलेला आहे. हा एक अत्यंत महत्त्वाचा हक्क असून त्यात व्यक्तीच्या दृष्टीने आवश्यक अशा सर्व प्रकारच्या स्वातंत्र्याची हमी दिली आहे. भारताच्या प्रदेशात कुठेही वास्तव्य करण्याचे स्वातंत्र्य आहे. आपल्या आवडीचा उद्योग व्यवसाय करण्याचे स्वातंत्र्य आहे.
तुम्ही खूप मस्त माहिती दिली. आता लागतोच मी माझ्या कामाला. चला तर जाऊ.
चला आता अभ्यास करूया, चला चला.
मी शेट आहे शेट, या वीटभट्टीचा शेट आहे. आपलं कोणी काय बी करू शकत नाही. अपने पास तो बहुत पैसा ही पैसा. इथं काय करतो?
शेट, अभ्यास करतो.
चल की विटा उचलाय.
नाही शेट, मला अभ्यास करायचा आहे.
चल चल.
नाही नाही शेट, मला अभ्यास करायचा आहे.
उठतो का नाही?
नाही शेट, मला अभ्यास करायचा आहे. नाही शेट, मला अभ्यास करायचा आहे. 14 वर्षाच्या खाली मुलाला कामावर ठेवणं गुन्हा आहे.
चल, गुन्हा बिना काय नाही, चल.
चल, आता आपण खेळूया. हो. आओ मीना, छुपा चिना, bad boy, lazy girl. आओ मीना, छुपा चिना, bad boy, lazy girl, lazy. पहिला मी खेळेन.
नाही, मी खेळेन. मी खेळेन. दे मला दे.
नाही, दे मला दे.
मला दे.
मला दे.
मला.
नाही, मला दे.
मी खेळेन.
नाही, मी खेळेन.
चालेल मग.
आई आली, आई.
हो, आई आली, आई. आई, काय काय आणलंय बाजारातून?
संसाराला लागतंय ते ते आणलंय. दमली बाई मी. संसाराला काय काय आणायला लागतं, बापरे बाप, डोक्याला ताप. चला, आता स्वयंपाक करूया.
कोणी आहे का घरात?
हा, या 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 या.
नमस्कार ताई.
नमस्कार बाई.
मी या गावातील शिक्षिका आहे. तुम्ही कोणत्या गावातून आला आहात?
आम्ही पालीहून आलोय.
तुम्ही हमी कार्ड आणलेत का?
ना बाई, शेठ आला होता दिवाळीच्या सुट्टीत. बाईंना न सांगताच आलो आम्ही.
मग तुम्ही हमी कार्ड कधी आणाल?
मग व्हॉट्सअपवर मागितले तर चालेल का?
हो हो, उत्तमच होईल.
हॅलो आई, एक काम आहे. आपल्या शाळेत जाऊन बाईकडून हमी कार्ड आणायचे आहेत. ते आणून आणि मला व्हॉट्सअपला पाठव. मग तब्येत कशी आहे? काय बरं नाही? मग दवाखान्यात जाऊन ये की. पैसे नाहीत का? मी दादाच्या मोबाईलवर फोन पे करते. चालेल, पाठवते मग.
हॅलो, हा पाठवले बघ.
अरे, हे तुम्हाला कसं येतंय?
नवसाक्षरता वर्गात शिकवलंय आम्हाला बाईंनी.
अरे वा, खूपच छान. ही पोरं कोणाची? त्यांची नावं काय?
ही सीता आणि ही गीता आणि एक बंड्या, तो वीटभट्टीवर गेला आहे.
कोणत्या वर्गात शिकतात?
गीता सातवीत, सीता सहावीत आणि बंड्या पाचवीत.
पोरांनो, उद्यापासून या हा शाळेत. चला, निघते मी, पोरं वाट बघत असतील.
काय रे बंड्या, असं का रडतोस? काय झालं?
त्या वीटभट्टीच्या मालकाने मला मारलं.
तूच काहीतरी खोडी केली असेल.
मी काहीच खोडी केलेली नाही.
किती मारलं त्या वीटभट्टीच्या मालकाने? बघ, गीता बोल, लगे आलं.
काय झालं ते तर सांगशील?
आमच्या बाई सांगत होत्या की 14 वर्षाच्या खाली मुलाला कामावर ठेवणं गुन्हा आहे. हे मी त्याला सांगितलं म्हणून त्यांनी मला मारलं.
तू तर बरोबरच केलं. चल, आपण पोलीस स्टेशनला जाऊन शोषणाविरुद्ध तक्रार करूया.
हो हो, चला चला.
हॅलो, हा चालेल ना. हा, किती, तीन गाड्या पाठवू का? हा चालेल, तीन गाड्या पाठवतो. काय माल लागेल तर सांगा हा आम्हाला. हा चालेल, आपल्याकडे सगळं भेटतंय. हा हा चालेल, बरं. मी शेठ आहे शेठ, या वीटभट्टीचा शेठ आहे. आपलं कोणी काय बी करू शकत नाही. अपने पास तो बहुत पैसा ही पैसा. या साहेब, या आतमध्ये या. काय पिणार? चहा पिणार, कॉफी पिणार की थंडा पिणार?
आम्ही इथे चहा कॉफी प्यायला आलेलो नाही. काय शेठ, तुम्ही 14 वर्षाच्या खालील मुलाला वीटभट्टीच्या कामावर ठेवलं म्हणणं खरं आहे का?
नाही हो साहेब, हे नाही, खरं नाही.
काय शेठ, तुम्ही त्या दिवशी त्या मुलाला खूप मारलं, आमच्याकडे तक्रार आलेली आहे.
नाही हो साहेब. साहेब, काय असं ते आपण इथेच बघू ना. काय ते पुरं पुरं काय म्हणता?
ए, बघतो काय, घाल वेडे.
साहेब, सोडा हो साहेब.
चल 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 चल.
साहेब, सोडा हो, साहेब, सोडा.
रामराव, तुला माहित झालं का?
काय झालं?
त्या वीटभट्टीच्या मालकाला पोलिसांनी खूप मारलं. त्यांनी 14 वर्षाच्या खालील मुलाला वीटभट्टीच्या कामावर ठेवलं होतं म्हणून.
पोलिसांनी बरोबरच केलं त्याच्यासोबत. बरं झालं का मी 14 वर्षाच्या खालील मुलाला कामावर नाही ठेवलं.
मंडळी, तुम्ही 14 वर्षाच्या खालील मुलाला कामावर ठेवणे गुन्हा आहे. बालकांची नेमणूक करून त्यांच्याकडून काम करून घेता येत नाही.
बरं झालं आपण पोलिसांकडे तक्रार केली.
हो हो.
खुर्ची काढायला लागला.
ए, मी शाळेत जाणार, बसणार आहे.
ताई, मला आता माफ करा, मी आता असं कधीच करणार नाही.
अहो शेठ, आम्ही काम करतोच ना, मुलांना तर शिकू द्या, आजची मुलं उद्याचं भविष्य आहेत.
हो, बरं बरं, आता मी मुलांना शाळेत पाठवीन.
ठीक आहे. भारत हे जगातील महत्त्वाचे धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. भारतीय संविधानाने आपल्याला स्वातंत्र्य, समानता, स्वतंत्रतेचा हक्क, धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क, संविधानात्मक उपाययोजनांचा हक्क दिलेला आहे. मूलभूत हक्क व कर्तव्य हे प्रत्येक सुजाण नागरिकाला माहीत असणे अत्यावश्यक आहे. त्याचा वापर करून आपला संसार सुखाचा करा. धन्यवाद.